नमस्कार. अर्जुन सायली खूपच खुश असतात. त्यावेळेला कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन खरंच मला आज खूप अभिमान वाटतो. अर्जुन खरं सांगू का, आज मी खरंच खूप खुश आहे. मी आज एवढी खुश आहे की तुला सांगू शकत नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, मम्मा खरं सांगायचं तर आज मी सुद्धा खुशच आहे. लवकरात लवकर मधुभाऊंना या केसमधून मी सोडवणार आणि त्यासाठी मी काहीही करणार. तेव्हा मात्र प्रिया बोलते, हो ना, त्यासाठी तू खोटी कागदपत्रसुद्धा तयार करशील साक्षीच्या विरोधात आणि कोर्टात सादर करशील. तेव्हा मात्र कल्पनाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि कल्पना प्रियाचं सणसणीत थोबाड फोडते आणि प्रियाला म्हणते, तन्वी तू अर्जुनवरती जे आरोप करतेस ना ते आरोप करताना तू माझ्या संस्कारांवरती आरोप करतेस. माझा मुलगा कधीच माझे संस्कार नाही विसरू शकत. तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? अर्जुन आणि खोटे पुरावे सादर करेल. माझा अर्जुन एक प्रामाणिक वकील आहे आणि तो कधीच खोटे पुरावे सादर करून कोणतीही केस लढणार नाही. आणि खरं सांगायचं तर तुझं वागणं चुकीचं आहे आणि तुझ्या या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागला. अगं तू कोणावरती आरोप करतेस? अर्जुनवरती, जो अर्जुन कधीच चुकू शकत नाही त्याच्यावरती. अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, आई माझं काही चुकलंय असं मला वाटतच नाही. खरं सांगायचं तर माझ्या या चुकीचा अर्थ वेगळा काढू नका, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा विचार करा. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, जाऊ देत वहिनी, ह्या या मुलीचा विचार करूच नका, कारण ही मुलगी ज्या पद्धतीने वागते ना ती पद्धत चुकीची आहे. खरं सांगायचं तर वहिनी मला तर या मुलीबाबतीत काहीच बोलायचं नाही, कारण या मुलीने ठरवलेलंच आहे की स्वतःचं तेच खरं करायचं. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बाबा मी काय खरं केलंय? मी जे काही बोलले ते खरंच आहे की. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, बस कर, माझा अर्जुन केस जिंकण्यासाठी कोणालाही जेलमध्ये टाकणार नाही, एका निरपराध माणसाला तो शिक्षा होऊ देणार नाही. उगाच काही बोलू नकोस प्रिया, तोंडाला येईल ते. तेव्हा मात्र सायली प्रियाच्या जवळ जाते आणि प्रियाला म्हणते, खरं तर मुस्काट फोडावंसं वाटतंय तुझं, पण खरं सांगू का तुझ्यावरती हात उचलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, कारण कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच अशी गत आहे तुझी.
तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, सायली तोंड सांभाळून बोल. तेव्हा सायली बोलते, काय तोंड सांभाळून बोलायचं, मुळात तुझी लायकीच ती आहे, मला तर कळूनच चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, तन्वी स्वतःचा मान ठेवायचा असेल ना तर जरा नीट विचार करून वाग, कारण तन्वी तुझं वागणं खूप चुकीचं आहे. तन्वी तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. मुळात तू अशी वागतेस की बस, मुळात तुझं वागणंच खूप चुकीचं आहे. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडचिड करत असते. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर जरा तरी नीट विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं तन्वी, कारण तू कधी सुधारूच शकत नाहीस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टीवर वाद नाही घालायचा, संपलंय ना सर्व तर संपलंय सर्व. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, अर्जुन सुभेदार कधीच केस जिंकू शकत नाही. तेव्हा रविराजचा राग अनावर होतो आणि रविराज प्रियाच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतात, लाज वाटत नाही, सुभेदारांच्या घरची सून आहेस तरी सुद्धा त्यांच्या घरातल्या मुलाबद्दल असं काहीतरी बोलतेस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे, आता मला या गोष्टीबद्दल त्रास होतो. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बाबा खरं सांगायचं तर मी काहीच चुकीचं बोललेली नाही. तेव्हा रविराज म्हणतात, गप्प बस तन्वी, तू काय वागतेस कळतंय का तुला? तन्वी मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तन्वी आज तुझ्यामुळे माझी मान खाली गेली. तन्वी तू कसं वागतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, मी काय वागते आणि काय नाही याची काळजी करायची तुम्हाला गरज नाही, आणि हे माझं घर आहे, इथे मी कसं वागायचं आणि कसं नाही ते माझं मी बघेन, तुम्ही तुमचं बघा. त्यावेळेला रविराजना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता विषयच समाप्त. खरं सांगायचं तर आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बाबा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुम्हाला काही बोलत नाही आहे, पण जी फॅक्ट आहे ना ती मी तुम्हाला सांगितली. त्यावेळेला कल्पना बोलते, गप्प बस, मुळात रविराज भाऊजींचा अपमान करायची या घरात तुझी हिंमतच कशी झाली? तुला माहिती तरी आहे का तू काय केलंस? त्यावेळेला प्रतिमा बोलते, जाऊ देत कल्पना, अगं कुणाशी बोलतेस? या मुलीशी? या मुलीला तर दुसऱ्यांच्या भावनांची कदरच नाही, आणि खरं सांगायचं तर या मुलीबद्दल मला काहीच बोलायचं नाही. ही मुलगी एक नंबरची नालायक तर आहेच, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे ही मुलगी कधीच सुधारू शकत नाही.
मला आता खरं तर या मुलीबद्दल काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरलेले असतात. रविराज मोठ्याने बोलतात, आज तर तू माझ्या मनातून उतरलीस. का असं वागतेस? का स्वतःचा अपमान करून घेतेस? प्रत्येक वेळेला तुला आम्ही शिकवतच राहायचं का? त्यावेळेला प्रिया बोलते, पुरे झालं. त्यावेळेला अर्जुन बोलतो, बस करा, काय चाललंय या घरात? माझ्याबद्दल वाद करायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी कोणावरतीही अवलंबून नाही आहे. तेव्हा मात्र रविराज म्हणतात, अर्जुन अर्जुन शांत हो, कशाला एवढ्या मोठमोठ्याने ओरडतोयस? अर्जुन प्लीज शांत झालास तर बरं होईल. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. खरं सांगायचं तर आता सर्वच संपलंय, आता या सर्व गोष्टी संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, अर्जुन अरे तू हरणार आहेस हे मान्य कर. त्यावेळेला लगेच सायली बोलते, डोक्यावर पडलेस का तू? अर्जुन सर आणि हरणार? अर्जुन सर कधीच हरू शकत नाहीत आणि कधीच हरण्याचा प्रयत्नसुद्धा करणार नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, अर्जुन सर तर साक्षीला जेलमध्ये पाठवणारच, पण तुझीसुद्धा रवानगी जेलमध्ये होणार आहे, लक्षात ठेव. प्रिया, तुझे दिवस भरलेत. अर्जुन सरांशी नीट वागायचं टाकून तू ज्या पद्धतीने वागतेस ना, तेव्हा मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र मी विचारसुद्धा करणार नाही की तू सुभेदारांच्या घरची सून आहेस, कारण तुला सुभेदारांचे संस्कारच कळले नाहीत. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पुरे झालं. त्यावेळेला अर्जुन बोलतो, तुला तर मी आता इंगात दाखवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन सा प्रियाला तिची योग्य लायकी दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.